बघा, कट्टर बॅ राजेश शेलार. कासूर आणि घोटचा सर्जा पण आहे सेमीला. आता गट बीट बघितले, आता जेवणची मटण घेतलंय माझं 2 kilo. Welcome to my YouTube channel. पुन्हा एकदा आम्ही निघालेलो शर्तीना. तरी बघूया आता पुसेगावला निघालो, रात्रीच्या वाजले 9. बघूया आता, भेटूया तुम्हाला साडे. एकदा आमची गाडी निघालेली आहे, तीच गाडी. फायनली गाईज, आता पोचलेलो आहे आम्ही कोरेगावमध्ये. अजून पुसेगाव इथून आहे 16-17 किलोमीटर. रात्रीचे वाजले 2 आणि गेल्या टायमालाच घेतलेला कोरेगावला, तिथेच घेतलेला आम्ही रूम आता झोपायला. तर झोपू आणि सकाळी भेटू तुम्हाला फ्रेश होऊन. तर गाडी जरा पार्क करतोय. रूम घेतलेला आहे, तर रूममध्ये तोच दरारा विश्रांती चालू आहे. रात्रीचे वाजले 3. बघूया सकाळी किती वाजता उठू आणि निघू आम्ही अड्ड्याकडे. अजून आहेत खूप सारे मेंबर. गुड मॉर्निंग गाईज, आताच आम्ही उठलो आणि सकाळी निघालो. आता वाजलेत 9 वाजायला आलेत आणि आता निघणार जाणार आहे आम्ही पुसेगाव मैदानामध्ये. आता आम्ही कोरेगावमध्ये थांबलो होतो, तुम्ही बघितलं असेल. आणि आमचे मेंबर बघा. चला आता मी आमचा हा होम सोडत आहे, निघालो आम्ही आमच्या गाडीकडे. भेटूया तुम्हाला आता पुढे काय आहे. अजून एक मेंबर, अजून मेंबर. समोर नाश्ता केला आणि आता निघालो आपल्या पुसेगाव अड्ड्याकडे. सकाळच्या वाजल्या आता 9:15. फायनली पोचलेलो आहे पुसेगावमध्ये सेवागिरी महाराज महाराज मंदिर. बघूया, आम्ही दर्शन पण घेतो. इकडे दर्शनाला खूप सारी लाईन आहे वाटतं, बघूया चला. मस्त जत्रा भरलेली आहे, अजून दुकानं खोलली नाही इथे काही. पुसेगावची जत्रा. आणि तिकडे आमचा मथुर दादा आता कुठे आहे रे?
आता गट सुटणार आहे मथुरचा.
गट सुटणार आहे. बघूया आता पोचू का आम्ही गटाला. फुल जोरात चालू आहे आम्ही. आणि इथे टुर्नामेंट पण झाल्या सेवागिरी महाराज. चला भेटू अड्ड्यात. फायनली पोचलेलो आहे अड्ड्यात आता. मेंबर आमचे असे असे मेंबर आहे. गाईज बघा एकदा.
हे दोघं बॅनर तो बघा हिंद केसरी. चला, आम्ही चालू आता डायरेक्ट मथुरला आणि खूप गर्दी आहे त्याच्यात. आता मथुर आलेला आहे आणि गर्दी बघा, क्राऊड बघा, खूप सारा क्राऊड आहे. चला, आपले मेंबर इथेच आहेत खूप सारा. आता याच्यात आपला मथुर दादा आहे, बघूया काय होतोय. मथुर लागलेला आहे गाईस, बघा समोरच आहे फुल सारा क्राऊड. मथुर मांडत नाही जरा गाडी, गाड्या सुटल्या. मथुर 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 गट पास मथुर. मथुर कॉकटेल. गट पास तर झालेला आहे. चला मथुर. गर्दी बघा काहीच, पूर्ण क्राऊड अख्खा पॅक आणि डोंगर. चला आता मथुर कुठे बांधतात तिथे बघितलं असेल मथुरचा जल्लोष. बघितलं ना मथुर. तर इकडं प्रदर्शन आहे, बैल बाजार आहे, पुसेगावची यात्रा आहे, तेही बघायला भेटेल तुम्हाला. बघूया कुठला कुठला बैल आलेला आहेत, कसे प्रदर्शनमध्ये वळू क्षेत्रात. बघूया पुढे. तर असे विकायला आलेत बैल, मोठी बैल आहे. राजा सर्जा तो वासरू बिसरू. आणि आता प्रदर्शनाची बघू आपण जरा बैल कसे आहेत, वळू कसे आहेत. खूप मोठमोठे वळू आहेत, माझ्या हाईटचे मोठमोठे आहेत.
वळू आता गट बीट बघितले. आता जेवणची मटण घेतलं माझं 2 किलो. रेसिपीचा काम चालू आहे आमच्या. आणि ते दोघं व्हेजवाले आहेत, इकडे व्हेजचं काम चालू आहे. इकडे चालू आहे मस्त काम. मस्त जेवू बिऊ आणि पुन्हा एकदा जाऊ मैदानात. आणि मनोहर आपले समोर. आता जेवलो आम्ही. ही गाडी आपली. आणि आता पोरं आपली झोपतात, जरा झोपायला घेतले दुपारी 3 वाजता. आणि बिरो बघा 3 वाजता उन्हात चालू. आता शर्ती तिकडे समोर आहे डोंगरीकडे, भेटूया तुम्हाला तिकडे.
भेटलेली फॅन फॉलोईंग आमची. बघा इकडे चाललो, इथून थोडा अर्धा किलोमीटर आहे इथून. बघा, हे बघा, इथे वळू, इथे वळू लागल्यात गाईस. बघा हे वळू ना तिकडे शर्तीचा तिसऱ्या सेमी ना, तिसरे.
तिसरे सेमीन तर तोंड करतील मथुरचा, बघूया आपण.
तो बा बाट्या, तो बा बाट्या, तो बा बाट्या तिकडे. ए ए, ढकल मागं जाऊन. जय घे, प्रसाद घे, प्रसाद घे. अरे अरे भाऊ, ऐक ना जरा 2 मिनिटं थांब.
सेमीला.
ए मॅप उपटली ना, पाच सहा जणांना घालून तो. ए लागल मॅप. ए, हात नको लावू. नाही म्हटलं बाहेर कोण हात नको लावू. ऐका, पाच माणसाच्या वरती तुम्ही जाऊ नका.
काय रे पब्लिक असं करायला?
खतरनाक खतरनाक गर्दी. अक्का डोंगर बघा हिंद केसरी. मथुर बोलते मथुर. आज बघू शकता हिंदकेसरी मैदान पुसेगावचं नियोजन पूर्ण ग्राउंड पॅक झालेलं आहे सर्व साईडनं आणि सर्व आता सेमीला गाड्या चालल्यात. मेन या इकडचं आकर्षण म्हणजे यो डोंगर पूर्ण भरलेल्या. रात्री रात्र झाल्या मोबाईलची टॉर्च. मथुर डॉन आणि कॉकटेल. गाडी कोण आहे हो? हे हारण्या. खूप क्राऊड झालाय गाईज. बघू आता काय होतंय. बघू कुठली कुठली बैलं आलेली आहेत सेमीसाठी. तेव्हा बाईना रायना हा पण सेमी गट पास आहे. बघूया कुठल्या सेमीत आहे. लारा आणि सोन्या पण गट पास आहे, सेमीसाठी आल्यात खाली. तो लारा कासूर आणि घोटचा सर्जा पण आहे. सोनारपाडा यांची पण गाडी आहे, घरची गाडी 50-50. सर्जा निंबालकर सरांचा आणि तो पण सर्जाच आहे वाटतं. गट पास आहे. बघूया कुठल्या सेमीत आहे. शिरसोडीकरांची रायफल, झऱ्याचा पाखऱ्या हा पण गट पास आहे. कुठल्या सेमीत आहे? सेमी किती? सेमी 2 मध्ये आहे. बघूया आटी तटीची लढत होईल सेमी 2ला. त्याला पहिली सेमी सुटणार आहे. लारा, लारा आणि सोन्या किती झालेले दणक्यात. पहिल्या सेमीत गाईस गार्निकी केला. बकासूर आहे पण आहे याच्यात, घोटचा सर्जा आणि बकासूर. सुटल्या गाड्या, सुटल्या गाड्या, सुटल्या. बुलढाणा एक्सप्रेस. मी 3 सुटला. Mathur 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 Mathur. ये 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 ये. आला मथुर दादा आला.
मथुर भाई, मथुर ओय. वा. बॉस बघा. किती किती वेळ गाठ्यात आहे? दहाव्या. त्याला पेरा कोण आहे? घरची गाडी आहे.
बोलणार का काय?
दहाव्या सेमीत बघूया चला रोमांचक स्थिती, रोमांचक हाल.
जरा घे.
नवापाड्यावरून पण आले आणि आमचे मेंबर आहे थकलेले जीवाला. आणि हे बघा गर्दी बघा पूर्ण. बघा गाईज, आम्ही जरा डोंगरावर आलो आता. मथुरला बघायला क्रेज बघा खाली. एकदा मथुर निघालाय फायनलला. मथुर गुरु शिष्य, गुरु शिष्य काय म्हणू? डॉन म्हणतात डॉन. चला फायनलला कोण कोण पात्र आहेत? कर्णिकेचा राजा आणि अर्जुन. यो बघू कुठले आहेत. हे कोण आहे बैलाचं नाव?
रायफल दादा.
आणि तो हा विहाल. 10 ND शर्टचा मुंबईची गाडी आहे ही. विहाल तर आणि बुलेट सुंदर कुठला आहे? करंजेपूलचा सुंदर आणि बुलेट हाही फायनल साठी पात्र आहे. अजून बघू त्याला कोण आहे. इथे वन साइड मथुरची क्रेज आहे.
मथुर. तर अजून बघूया कोण कोण आहेत पात्र फायनलसाठी. अजून एक गाडी आहे, भोला आणि, भोला आणि कोण आहे? कृष्णा, मोठा गावचा. अटील डावडे, अटील ड्रायव्हर, तामखेडा. चला, अजून बघू कोण आहे फायनलसाठी.
चिक्या आणि एका फायनलसाठी पात्र झालंय. बघा गाईस, बघा मित्रांनो, देवा आणि चाम फायनलसाठी पात्र झालंय. चला, तुम्हाला शुभेच्छा फायनलसाठी. छोटा सिट्टी बी फायनलसाठी पात्र झालाय आणि हा सरपंच, सरपंच पण झालाय फायनलसाठी पात्र. चला, तुम्हाला शुभेच्छा फायनलसाठी. घरचं साज आहे. हा हा, चला.
फायनल सुटली, फायनल. मथुर! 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 कोण लागला माहित नाही. अच्युत ड्रायव्हर लेट रे धरण. कोण लागलाय माहित नाही. चालू आहे बक्कासूर का मथुर, बघूया कोण लागलाय. चला मथुर. बघूया कोण लागले, अजून समजला नाहीये. मथुर की बक्कासूर? मथुर. कोण लागले समजत नाही अजून पण. मथुर, मथुर. फुल क्रेज, फुल क्रेज. अजून समजत नाही कोण लागले. मथुर! लागले. बघा, कट्टर बॅ राजेश शेलार.
मोठा गावची कडची पण एक गाडी राहिले समीर शेठ भोरची फायनल साठी. बोला आणि कोण आहे माहित नाही. आणि इकडे चालू आहे अजून, निकाल काय होतोय समजत नाही, निकाल काय. फायनल झालेली आहे आता, काय निकाल माहित नाही कोणला भेटला. आम्ही निघतो आता घरच्या घरी, घरच्या घरी निघतो. मथुरचा 2 नंबर आला. चला आता, जय हिंद जय महाराष्ट्र.